जी महिला पिंपळाच्या वृक्षाला हात लावून हा मंत्र म्हणेल त्याची इच्छा लगेचच पूर्ण होईल. मित्रांनो, पिंपळ हा असा वृक्ष आहे ज्याला आपण आपल्या घराच्या आसपास उगवताना पाहिलं तरी लगेचच उपटून टाकत असतो. तर तुम्ही कधी असं केलं आहे का? तुम्ही कधीही पिंपळाच्या वृक्षाचे महत्त्व ऐकले आहे का? हिंदू धर्म आणि शास्त्रांमध्ये या वृक्षाच्या महत्त्वाविषयी किती माहिती आहे? आपल्याला कधी कोणी सांगितले आहे का? पिंपळ हे तुमच्या प्रत्येक प्रकारच्या समस्येचे अंत करू शकतो. जेव्हा तुमच्या भाग्याचे सर्व दरवाजे बंद होऊन जातात, जेव्हा कोणताच रस्ता तुम्हाला दिसत नसेल, तर पिंपळाच्या पूजन आणि तुम्हाला तुमच्या सर्व समस्यावर मार्ग मिळेल. आणि याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पिंपळ हा असा वृक्ष आहे ज्याला कलियुगामध्ये देव वृक्ष म्हटलं जातं. तर आज आपण जाणून घेऊया शास्त्रात या वृक्षाला देव वृक्ष का म्हटलं जातं आणि असा कोणता मंत्र आहे जो पिंपळाच्या वृक्षाला हात लावून म्हटला तर कोणतीही इच्छा पूर्ण होते आणि पिंपळाची पूजा कशी करावी आणि पिंपळाची पूजा आराधना केल्याने कोणते फळ प्राप्त होते, अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पिंपळाच्या झाडाखाली करायच्या नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये याची माहिती बघू, यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. पिंपळाला कलियुगा साक्षात देव वृक्ष म्हटलं गेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या एका श्लोकात श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलं आहे की वृक्षामध्ये मी स्वतः पिंपळ आहे, त्यात माझा वास राहील. याशिवाय अथर्ववेद व उपनिषदांमध्ये पिंपळाच्या वृक्षाला देवतांचा स्वर्ग म्हटले गेले आहे. आणि जर तुम्ही श्रीमद भगवद्गीतेला खोलवर वाचाल तर तुम्हाला कळेल पिंपळाच्या मुळात ब्रह्मदेवांचा वास असतो, मध्यभागात श्रीहरी व अग्रभागात शिवशंकर यांचा वास असतो आणि लक्ष्मी नारायण यांचा पिंपळाच्या झाडावर निवास असतो. फक्त भगवद्गीताच नाही तर स्कंदपुराणात पण स्वतः नारायण सांगतात पिंपळाच्या झाडांमध्ये अनेक देवतांचा वास असतो. पिंपळ हा सर्वांसाठी कल्याणकारी वृक्ष आहे आणि हिंदू धर्मात सांगितलं जातं पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. आठवड्यातील सातही दिवसांपैकी रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे निषिद्ध मानलं गेलं आहे, वर्जित मानलं गेलं आहे. रविवारी या झाडावर दारिद्र्याचा वास असतो म्हणून रविवारी या झाडाची पूजा करू नये किंवा पाणी अर्पण करू नये.
याशिवाय जर तुमच्या घराच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड उगवत असेल आणि ते तोडायचे असेल तर तुम्ही ते रविवारी तोडू शकतात. यामुळे तुमच्या दारिद्र्याचा नाश होईल. मित्रांनो, धर्मात सांगितले गेले आहे की प्रत्येक व्यक्तीने जीवनात एक तरी पिंपळाचे झाड लावले पाहिजे. परंतु एवढी काळजी घ्या की पिंपळ हे घरापासून लांब लावा, म्हणजे चुकूनही आपल्या घरावर पिंपळाची सावली देखील पडणार नाही. आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पिंपळाचे फायदे बघितले तर जगातील सर्व वृक्षांमधील पिंपळ हा एक असा वृक्ष आहे की तो चोवीस तास ऑक्सिजन सोडत असतो. याशिवाय पिंपळाच्या वृक्षांमध्ये अनेक प्रकारच्या औषधी देखील सापडत असतात, ज्या असाध्य रोग ठीक करण्यावर प्रभावी आहेत. आपण जर शास्त्रांमधील अनेक पुस्तके वाचली तर त्यांच्यामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाचे महत्त्व दिसून आलेले आहे. त्यात देवांचे अस्तित्व आहे हे नमूद करण्यात आलेले आहे. जर तुम्ही सप्ताहमधील कोणत्याही दिवशी पिंपळाचे झाड तोडत असाल तर तुम्हाला पितृदोष लागेल आणि तुमच्या वंशवृद्धीमध्ये देखील अडसर येऊ शकतो. आणि जर तुम्ही एखाद्या विशेष उपायासाठी पिंपळ तोडत असाल तर त्या झाडाची नियमाने पूजा केली पाहिजे आणि त्यानंतर पिंपळाचे लाकडे तोडली पाहिजे. चला आता आपण बघूया पिंपळाची पूजा केव्हा व कशी केली पाहिजे आणि त्याचे काय फळ मिळते. जसं की आपण पाहिलं बघितलं की आठवड्यातील सातही दिवसांपैकी फक्त रविवार सोडून आपण इतर दिवस पिंपळाची पूजा करू शकतो. आणि जर तुम्ही अमावस्या व शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली हनुमानजीची पूजा केली आणि हनुमान चालिसाचा पाठ केला तर तुमच्या घरातील सर्व समस्यांचा नाश होऊन जाईल. कारण की अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी माता लक्ष्मी बरोबर पिंपळाच्या वृक्षावर निवास करत असतात. जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तर यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची स्थायी कृपा प्राप्त होत राहील. याशिवाय पद्मपुराणात देखील असं सांगितलं गेलं आहे की पिंपळाच्या वृक्षाला फक्त नमस्कार व परिक्रमा केल्याने देखील व्यक्तीचं आयुष्य वाढत असतं. जर तुमच्या आरोग्याच्या बाबतीत काही तक्रारी असतील, जर तुमचं स्वास्थ्य ठीक नसेल तर कमीत कमी तुम्ही पिंपळाच्या पाच परिक्रमा व नमस्कार जरूर केला पाहिजे. यामुळे तुमच्या हजारो पापांचा नाश होतोच.
त्याचबरोबर आयुष्य देखील वाढत असतो. आणि जर आठवड्यातील फक्त रविवार सोडून इतर दिवशी जर तुम्ही पिंपळाला पाणी व गायीचे कच्चे दूध अर्पण केले तर तुमच्या कुंडलीतील दोष शांत होत असतात आणि तुमच्या दुर्भाग्याचा देखील नाश होत असतो. असं म्हटलं जातं की पिंपळामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, परंतु शास्त्रामध्ये सांगितलं आहे की पिंपळामध्ये पितरांचा देखील निवास राहत असतो. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तीर्थयात्रा करू शकत नसाल तर तुम्ही पिंपळाच्या अकरा प्रदक्षिणा घालत जा, त्यामुळे तुम्हाला सर्व तीर्थांचे फळ मिळते. याचबरोबर मित्रांनो, जर कोणी शनी देवांच्या वक्रदृष्टीने परेशान असाल तर ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या श्लोकामध्ये म्हटलं गेलं आहे की शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला कच्चं दूध व पाणी व सरसोच्या तेलाचा दिवा लावल्याने शनीची वक्रदृष्टी शांत होत असते. आणि याचबरोबर जर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राची एक माळ जप करत असाल तर शनिदेव तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ जरूर देत असतात आणि तुमच्यावरील असलेल्या समस्या व साडेसाती ही दूर होत असते. जर तुम्ही संध्याकाळी पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावत असाल तर तुमची कितीही मोठी समस्या असू द्या, तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, काही कोर्टकचेरीची समस्या असेल तर ती दूर होऊन जाते आणि तुमचे शारीरिक कष्टांपासून देखील मुक्ती होत असते. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला वृक्षांचा राजा आणि मनुष्याचा सर्वात मोठा मित्र देखील म्हटलं गेलं आहे. जर तुम्ही समस्यांमध्ये ग्रस्त असाल तर आणि जर तुम्हाला पुढे जाण्यासाठी कोणताही मार्ग मिळत नसेल, जर तुमच्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी घडत असतील तर तुम्हाला जास्त काही करायचे नाहीये. फक्त तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला जल, कच्चं दूध व सरसोच्या तेलाचा दिवा लावत जा. जर तुम्ही चांगल्या अंतःकरणाने पिंपळाच्या वृक्षाला हात लावून नमस्कार करून मनात प्रार्थना करत ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा जप केला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्यापासून मुक्ती मिळणार आहे आणि साक्षात ईश्वराची कृपा तुमच्यावर होत राहील. आणि जर तुम्ही आजारी पडत असाल तर तुमच्या परिवारामध्ये कोणी आजारी असेल, त्याचा आजार ठीक होत नसेल तर तुम्हाला त्याच्या उशीखाली पिंपळाची एक मुळी काढून तेथे ठेवायचे आहे. यामुळे असही आजारही बरे होऊ लागतात. याचबरोबर अशी एक मान्यता आहे की जर तुम्ही श्रावणाच्या महिन्यामध्ये अमावस्या व सर्व शनिवारी पिंपळाच्या खाली महादेवांचे शिवलिंग बनवून जर विधीने व पूजा आराधना केली आणि पिंपळाच्या खाली बसून ओम नमः शिवाय, या मंत्राचा जप केला तर तुमच्या आयुष्यात तुम्ही अनेक चमत्कारिक अनुभव घ्याल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार बघायचे असेल तर पिंपळाच्या खाली बसून पिंपळाचे अकरा पान घ्या व लाल चंदनाने जय श्रीराम त्या पानांवर लिहा आणि त्या पानांची एक माळ बनवून हनुमान यांच्या मूर्तीला अर्पण करा. असं केल्यामुळे तुमच्या सर्व संकटांचे आणि दोषांचे निवारण. मित्रांनो, स्कंदपुराणांमध्ये देखील सांगितले गेले आहे की प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सकाळी स्वतः माता लक्ष्मी पिंपळाची फेरी घालण्यासाठी येत असतात. जी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात दारिद्र्यापासून ग्रस्त असाल तर पौर्णिमेला सकाळी कच्चे दूध पाण्याने पिंपळाच्या झाडाला अभिषेक करा व फळ, फुल, नैवेद्य अर्पण करा आणि माता लक्ष्मीच्या कोणताही एक मंत्राची एक माळ जप करा आणि तिथे दिवा प्रज्वलित करा. असं केल्याने तुम्हाला कधीही धनाची हानी होणार नाही.